तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक नियोजन ठरवलेलं होतं, जे सेतू चाचणी आहे, तिसरी चाचणी आणि अंतिम चाचणी, त्याचं नियोजन आपण ठरवलेलं होतं. आणि आजपासून आपण प्रत्येक इयत्तेचे तिसऱ्या चाचणीचे पेपर प्रत्येक सेपरेट व्हिडिओमध्ये टाकणार होतो. तर मित्रांनो, त्यानुसार आज आपण पहिला व्हिडिओ टाकणार आहोत त्या चाचणीचा, तिसऱ्या चाचणीचा, आणि तो इयत्ता दुसरीचा असणार आहे. तर आता आपण इयत्ता दुसरीचे तिसऱ्या चाचणीचे पेपर बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मराठीचा पेपर बघणार आहोत. तर बघा, हा जो पेपर आहे हा इयत्ता दुसरीचा मराठीचा पेपर आहे आणि चाचणी तिसरी असणार आहे. तर मित्रांनो, आता आपली शेवटची चाचणी होणार आहे आणि हे दुसरीची तिसरी चाचणी आहे आणि हे विषय मराठी आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येक वर्गाची जी तिसरी चाचणी होणार आहे आता ते आता वीस गुणाची असणार आहे प्रत्येक विषयाची. ज्या दोन चाचण्या झाल्या अगोदर त्या दहा दहा मार्काच्या होत्या, परंतु या वीस मार्काची होणार आहे. तर बघा, इयत्ता दुसरी विषय मराठी सेतू चाचणी क्रमांक तीन. तर अशा पद्धतीचा पेपर असणार आहे. तर आपण थोडा पेपर पाहू आता. तर बघा, चित्रमालिका दाखवून त्या आधारे गोष्ट सांगण्यास सांगावे, दोन मार्कासाठी असणार आहे. त्यानंतर परिचित शब्दाच्या पट्ट्या दाखवून चार शब्द वाचून घ्यावे, हे सुद्धा दोन मार्कासाठी असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना कोणत्याही कविता अथवा पूरक गाणे म्हणण्यास सांगावे, हे एका मार्कासाठी असणार आहे. वर्णमालेनुसार शब्दाचा क्रम लावणे एका मार्कासाठी. त्यानंतर वाक्याचा घटनाक्रम पूर्ण करणे दोन मार्कासाठी. त्यानंतर कोणत्याही एका वाचनपाठाचे वाचन करून घेणे हे सुद्धा दोन मार्कासाठी असणार आहे. आणि त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आपल्याला इथं कंसामध्ये इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर शब्दा शब्दात लपलेले शब्द शोध व लिही, जसं अहमदनगर आहे त्या पद्धतीने, तर हे सुद्धा दोन मार्कासाठी घेता येणार आहे. आणि त्यानंतर पुढील शब्द जसे तसे लिही, काही शब्द दिलेले आहे ते शब्द जसे तसे त्या विद्यार्थ्यांना लिह लिहायला सांगायचे आहे. त्यानंतर आहे चित्र पहा, शब्द वाचा, जोडाक्षराला गोल करा. तर इथे काही चित्र आणि शब्द आहे, त्या जोडाक्षराला गोल करायचा एका मार्कासाठी असणार आहे. त्यानंतर कंसातील योग्य स्वरचिन्हाचा वापर करून अर्थपूर्ण शब्द तयार कर. तर कंसामध्ये काही चिन्ह दिलेले आहे, त्यानुसार ते शब्द तयार करायचे आहे. त्यानंतर रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही, करावे, घासावेत, उठावे. तर काही खाली वाक्य आहे अपूर्ण, ते पूर्ण करायचे आहे ते शब्द वापरून, ते सुद्धा दोन मार्कासाठी असणार आहे. आणि वाक्य वाचा व उत्तर लिहा, गरम चवदार असतात अशा पद्धतीचे आहे ते, ते सुद्धा दोन मार्कासाठी असणार आहे. तर मित्रांनो, या पेपर हा पेपर जो आहे मराठीचा हा वीस मार्काचा आहे आणि खूप सुंदर असा पेपर आहे. तर यामध्ये खाली काही टीप दिलेली आहे, त्यामध्ये पश्चात स्थानिक परिस्थितीनुसार बदल करायचा अधिकार शिक्षकांना राहील, परंतु क्षेत्र बदल करता येणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही बदल करता येणार आहे, परंतु क्षेत्र वगैरे बदल करता येणार नाही. त्यानंतर भाषा साहित्य पेटी उपलब्ध नसल्यास पाठ्यपुस्तक शिक्षकांनी स्वनिर्मित साहित्याचा वापर करावा. तर यामध्ये जे काही साहित्य वापर करायचे आहे, जर आपल्याकडे मराठी साहित्याची पेटी नसेल तर आपण आपले साहित्यसुद्धा वापरू शकता. त्यानंतर संकेतस्थळावरील दीक्षा ॲपमधील माहिती वापरता येईल. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा मराठीचा पेपर असणार आहे सेतू चाचणी क्रमांक तीनचा इयत्ता दुसरीसाठी विषय मराठीचा. त्यानंतर आता आपण दुसरा पेपर बघणार आहोत सेतू चाचणी गणिताचा. तर हा जो पेपर आहे हा गणित इयत्ता दुसरी ती तर हे तिसऱ्या चाचणीचा पेपर आहे हा, परंतु हा दोन दहा मार्काचा आहे. तर काही पेपर दहा मार्काचे आहे, काही वीस मार्काचे आहे, परं परंतु तिसऱ्या चाचणीमध्ये जास्तीत जास्त पेपर हे वीस मार्काचे असणार आहे. तर बघा थोडा पेपर आपण बघून घेऊ. प्रत्येक प्रश्न एक गुण, तर हा दहा मार्कासाठी असणार आहे. तर बघा इथे जास्त वेळ लागेल त्या वाहनासमोर समोरील चौकोन रंगव. तर अशा पद्धतीचा हा पेपर आहे. इथे काही वाहनाचे चित्र आहे आणि ज्याला जास्त वेळ लागेल तो विद्यार्थी आपल्या कल्पकतेनुसार ते रंगवणार आहे. त्यानुसार सर्वात जड वस्तू खाली राईट मार्कर असा आहे, तर तिथे तीन फळांचे चित्र आहे. त्यानंतर पुढील घरातील वस्तू विटेने मोज व किती वीत ते लिही, तर ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर ठेंगण्या झाडासमोरील चौकोन रंगव, त्यानंतर लांब पेन्सिलसमोरील चौकोन रंगव. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न आहे. एकूण दहा प्रश्न आहे आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण, याप्रमाणे दहा मार्काचा हा पेपर असणार आहे. तर खूप सुंदर आणि सोपा असा पेपर आहे हा इयत्ता दुसरीसाठी गणितासाठी. तर हा तिसऱ्या चाचणीचा पेपर आहे इयत्ता दुसरीचा गणिताचा. तर अशा पद्धतीचा पेपर आहे मित्रांनो हा. हा सुद्धा पेपर खूप छान आहे आणि विद्यार्थ्यांसाठी खूप म्हणजे सोप्या पद्धतीचा असणार आहे, त्यांच्या क्षमतेनुसार हा तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये इयत्ता दुसरीला एक इंग्रजीचा पेपर असतो, परंतु त्याची पी डी एफ उपलब्ध नसल्याने तो पेपर मी या व्हिडिओमध्ये दाखवला नाही आहे. तर मित्रांनो जो पेपर उरलेला आहे म्हणजे इंग्रजीचा, तो पेपर मी उपलब्ध झाल्याबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे आणि तशी सूचना आपल्याला देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीचे तिसऱ्या चाचणीचे पेपर बघणार आहोत सर्व.